गेलेले होते आम्ही, त्याच्यामुळे खूप उशीर झाला लाईव्ह घ्यायला, नाही तर अकरा पावणे अकराला चालू करते मी. बरे माऊ मॅसेज येऊन गेलेले बापा सगळे. मोनाली हाय मोना, कशी आहे? लाईक केलं, thank you Mona. Atharva म्हणतो हाय ताई, का दिसत नाही? अथर्व बॅक कॅमेरा ओपन केला. अथर्व म्हणतोय मोनाली ताई हाय, मोनालीला हाय करतो अथर्व. चल हा हा ये चल. अय्या मम्मी, अय्या मम्मी, ओले पप्पाले, ते पप्पा पाय बोलता, आवाज दे बरं पप्पाले. पप्पा, माऊचे पप्पा.
आपले मच्छिंद्र दादा आले, स्वागत आहे दादा लाईव्हला. लाईक डन ग दिदू, thank you Machhindra दादा लाईक केल्याबद्दल. प्रशांत दादा आले. मोनाली म्हणते हाय अथर्व अथर्व. मोनाली हाय म्हणते अथर्वला. चला पटापट लाईव्हला लाईक पण करा आणि छान छान कमेंट करा आणि लवकर लवकर करा. थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे आपण, फक्त पंधरा ते वीस मिनिटाचे लाईव्ह घेणार आहे, कारण आज उशीर खूप झाला, थोडं बाहेर गेलेली होती, त्याच्यामुळे कोणाच्या लाईव्हमध्ये पण गेली नाही आणि वेळ पण झाला. मोनाली जेवण झालं का मोना? काय करते? प्रशांत भाई दादा म्हणता हाय हाय दादा, स्वागत आहे प्रशांत दादा तुमचं लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. अथर्व म्हणतो मोनाली ताई तुझं चॅनल आहे का? नाही नाही अथर्व, मोनाली ताईचं चॅनल नाही आहे. मोनाली म्हणते हो जेवण झालं. ओके मोना. मच्छिंद्र दादा म्हणतात झोप बाळा, मम्मीला लाईव्ह घेऊ दे. <laughs> झोपत नाही दादा, माऊ एवढ्या लवकर नाही झोपत, खूप लेट झोपते. अथर्व म्हणतो मोनाली ताई सॉरी. सविता ताई आल्या, नमस्कार ताई. नमस्कार सविता ताई, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन ताई, thank you Savita ताई लाईक केल्याबद्दल. झालं का जेवण सविता ताई? प्रशांत दादा म्हणताय एक विचारू का? हो विचारा दादा नक्कीच. मोनाली म्हणते नाही तुझं चॅनल नाही. नाही माझं चॅनल नाही अशी मोनाली म्हणते. चला लाईव्हला लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. मोनाली म्हणते का सॉरी अथर्व, का सॉरी अथर्व अशी मोना म्हणते. प्रशांत दादा म्हणता झोप नाही येत का तुम्हाला? नाही नाही, चॅनल मोनो करणार दादाला आम्हा आम्हाला म्हणून काही झोप येत नाही. चला पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लवकर लवकर मॅसेज करा. ज्योतिताई आल्या, श्री स्वामी समर्थताई, श्री स्वामी समर्थ ज्योतिताई. लाईक डन, thank you ज्योतिताई लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का ज्योतिताई? जेवण झालं का आणि तब्येत वगैरे कशी आहे? जेवण झालं का ताई? जेवण झालं का? हो ज्योतिताई माझं झालं. तुमचं झालं का ज्योतिताई जेवण? चला पटापट मॅसेज करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करा.
ज्योती म्हणता माऊ काय करते ताई? माऊ खेळते ज्योती ताई. आताच बाहेरून आली म्हणून लेट झाला खूपच मा लाईव्ह घ्यायला, नाही तर लवकर लाईव्ह घेते थोडी. आज थोडी बाहेर गेलेली होती. आपल्या संगीताताई आल्या. हाय ताई. हाय संगीताताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आपले राजेश दादा आलेले आहे. हाय हाय राजू दादा. Like done, thank you Raju दादा. मोनाली म्हणते लाईट आली की नाही? हो हो मोना, लाईट आली. हां, आता बसलेले आहे बाई, पंख्या खालीच बसलेला आहे. ज्योतिताई म्हणता ओके ताई, बाय, गुड नाईट. ओके ज्योतिताई, बाय, गुड नाईट, काळजी घ्या. पाच नंबर लाईक डन ताई. Thank you संगीताताई लाईक केल्याबद्दल. ताई घरी आहे की ड्युटीवर आहात संगीताताई? संगीताताईंना नमस्कार करताय आपले राजेश दादा. भीमकन्या आर्या आलेली आहे. लाईट गेली होती का? हो हो आर्या, लाईट गेलेली होती आमच्याकडे, पण आता नाही गेली होती. म्हणजे द कालपासून, काल संध्याकाळी आणि दिवसभर लाईट नव्हती, पण आ आज नाही गेली. राजेश दादा म्हणताय बाय बाय राजू दादा. धन्यवाद, वेळात वेळ काढून लाईव्ह मध्ये अटेंड केली. संगीताताई म्हणता राजू दादा नमस्कार. आपल्या संगीताताई राजूदादांना नमस्कार करताय. ताई ड्युटीवर आहात की घरी आहेत संगीताताई तुम्ही? मोनाली म्हणते पाऊस चालू आहे. ओके मोना, इकडं नाही पाऊस. तुम तुझ्याकडे चालू आहे का? आमच्याकडे नाही, आमच्याकडे दुपारीच पडला थोडा. संगीताताई म्हणता, सविताताई म्हणताय आमची गेली लाईट आता. अरे बापरे. नाही ताई, आमची दोन दिवस म्हणजे दोन दिवस लाईट नव्हती आम्हाला, रात्रभर आणि दिवसभर. पूर्ण रात्रभर बी लाईट नव्हती आणि दिवसभर बी नव्हता. आणि थोडा लाईटचा बी प्रॉब्लेम झाला होता. एकाएकी आला होता तर सर्व वस्तू वगैरे जडल्या होत्या. खूप नुकसान करून टाकलं त्या लाईटनं आमचं. <laughs> तर खूप प्रॉब्लेम झाला होता. आता आलेली आहे लाईट. सविताताई म्हणता तोपर्यंत मी आहे ऑनलाईन. <laughs> हो, लाईट येईपर्यंत आहेच तुम्ही ऑनलाईन, कारण लाईट नसली तर झोप पण येत नाही. थोडा पंखा पाहिजे म्हणजे पाहिजे, लाईट पाहिजे म्हणजे पाहिजे. थंड पडो, पाऊस येवो, काही असो, पण लाईट पाहिजे. पंखा एक वर का असो ना, पण चालू पाहिजे. थंडी वाजली तरी चालेल, पण पंखा चालू पाहिजे, तरच झोप येते, नाही तर झोप नाही येत सविताताई. संगीताताई म्हणतात ड्युटीवर आहे ताई. ओके संगीताताई, आज आज सुट्टी नाही का संडे असल्यावर पण? स माव मोनाली म्हणते माऊ काय करत आहे? माऊ, माऊला दाखवू का तुले? माऊ पाय कशी रिकामी कामं करते. दाखवते थांब एक मिनिट. हे पाय माऊ, हाय कर. अ मावळे, हाय कर ना. हाय माऊ. अ मावळे, हाय. बाय.
येशील का सांगा. खूप पाऊस. ताई दिदू नमस्कार. संगीता दिदू नमस्कार करते आपले मच्छिंद्र दादा. हो सविता ताई, पाऊस आहे आमच्याकडे अशा संगीताताई म्हणताय सविताताईंना. मोनाली म्हणते सगळ्यांचा चॅनल आहे का? सगळ्यांचं चॅनल आहे मोना, सगळ्यांचं, कोणाचंच नाही असं नाही आहे, सगळ्यांचं चॅनल आहे. संगीताताई म्हणताय आठ दिवसाच्या नंतर आज पाऊस आला ताई आमच्याकडे. हो का ताई, आमच्याकडे पण म्हणजे पाऊस नाही आहे जास्त आज, पण आज मस्त पाऊस झाला दुपारी, नाहीतर काही एवढा जास्त पाऊस नव्हता आमच्याकडे. संगीताताई म्हणतात सुट्टी नसते ताई आम्हाला. हो सविता संगीताताई दवाखान्यात कामाला आहे तर सविताताई संगीताताईंना ड्युटीवर सुट्टी नसतेच. जिम्मेदारीचं काम आहे संगीताताई तुमचं. मोनाली म्हणते माऊला राग आला. राग नाही आला, तिचं म्हणणं आहे मला अशी खेळू दे रात्रभर, खेळू दे मला. हे पाय, हा बाबाला बरोबर, बाबा करते क्वार्टर. पडशील तू. मच्छिंद्र दादांना नम्रताई. सविताताई म्हणता हो सुट्टी नसते बाप्पा त्यांना. हो ना सविताताई, बघा ना एक दिवस पण सुट्टी नसते, खूप मेहनत करते आपल्या संगीताताई. हो ना सविताताई, काय करणार अशा संगीताताई म्हणताय. मोनाली म्हणते बापरे सगळेच यूट्यूबवर. डन डन. हो सगळेच यूट्यूबवर आहे मोना आपले, सर्व मस्त आहे. स्वभाव पण खूप आपले ताई दादा सर्वच मस्त आहे, खूप छान सपोर्ट करता आणि सर्व छान छान कमेंट करता आणि सर्वांचे व्हिडिओ बघ, सर्वांचे छान व्हिडिओ आहे. मोनाली सविताताई म्हणतात संगीताताई हँड हँडवर्क. हो ना ताई, संगीताताईचा नाईट पण असते आणि डे पण असतो, नाईटला पण जाणं पडते. मच्छिंद्र दादा म्हणता हो ताई समाजसेवा हीच ईश्वर सेवा. हो मच्छिंद्र दादा म्हणजे खूप छान ड्युटी आहे त्यांची, दवाखान्यामध्ये आहे आणि खूप छान आहे. पाहिलं का जेवण वगैरे? मच्छिंद्र दादा नमस्कार, जय शिवराय करताय आपले शुभम दादा. मच्छिंद्र दादा तुम्हाला झालं का जेवण ताई? हो दादा माझं झालं, तुमचं झालं का शुभम दादा जेवण? संगीताताई सविताताई नमस्कार, जय शिवराय. जय शिवराय म्हणताय आपल्या संगीताताईंना, सविताताईंना नमस्कार पण करताय आपले शुभम दादा. सविताताई ला हसताय आपल्या संगीताताई. मोहन इकडे ना बेटा, हे पाय हे पाय माय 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 इकडे ते लाव गुलाबी साडी, गुलाबी साडी आणि हे बघ पप्पा लावताय गुलाबी साडी लावताय बाय.
हे पाय रे बेटा, गुलाबी साडी, गुलाबी साडी.
ये इकडे इकडे ये, गुलाबी साडी लावताय पप्पा, ये ये लवकर.
ये लवकर ये.
आवाज कमी करजा फक्त.
दहा दहा
शुभम दादांना नमस्कार करताय आपल्या संगीताताई. हो हो ताई, झालं. ओके शुभम दादा. मच्छिंद्र दादा म्हणता नमस्कार करताय आपले मच्छिंद्र दादा. शेतकरी दादा नमस्कार रे भो. नमस्कार मनोज दादा, धन्यवाद. जेवण झालं का मनोज दादा? आपले शुभम दादा म्हणतात नमस्कार शेतकरी दादा. Like done, thank you Manoj दादा. नमस्कार शुभम भाऊ, असे आपले मनोज दादा म्हणताय. मुकुंद दादा आलेले आहे. नमस्कार, राम राम मंडळी. राम राम मुकुंद दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं का? मच्छिंद्र म्हणता संगीता ताई का लाजत आहे? <laughs> संगीता ताईंना तारीफ चालू आहे संगीता ताईची मच्छिंद्र दादा, म्हणून ताईंना थोडं हे वाटतंय. आपल्या ज्योतिताई आल्या. हाय ताई. हाय ज्योतिताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या दुसऱ्या I डीवरून. Like done, thank you ज्योतिताई like केल्याबद्दल. जेवण झालं का ज्योतिताई? आज मी कोणाच्याच लाईव्हमध्ये गेली नाही, कारण माझं नेट संपलेलं होतं आणि आता वायफाय घेतलं मी. थोडं वायफाय घेऊन लाईव्ह करते. आज कोणाच्याच लाईव्हमध्ये गेली नाही मी आज. थोडं नेट संपलं माझं आणि कालदी पण लेट टाकतील म्हणजे वायफाय. आता बघू. ज्योतिताई म्हणता हाय ताई, लाईक डन. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार करताय आपल्या ज्योतिताई. ज्योतिताई म्हणता हो ताई, जेवण केलं, तुम्ही केलं का? हो ज्योतिताई, माझं पण झालं जेवण. आणि रिया कशी आहे आपली? रिया वगैरे खेळते का? कारण आता लाईव्ह चालू नाही तुमची, तर बघायला पण भेटत नाही रियाला. ज्योतिताई, रिया कशी आहे, झोपली का? संगीताताई म्हणताय मच्छिंद्र दादाला फक्त हसायचं काम आहे का? <laughs> मच्छिंद्र दादांना फक्त हसायचं काम आहे का, असे आपल्या संगीताताई म्हणताय. मच्छिंद्र दादा म्हणता मी देऊ का ताई नेट ऑनलाईन? <laughs> हो हो मच्छिंद्र दादा, नक्कीच द्या. नेटचीच तर गरज आहे आपल्याला. नेट असेल तर भरपूर लाईव्ह पण घेता येईन आणि भरपूर सर्वांचे व्हिडिओ वगैरे बघून सर्वांच्या लाईव्हमध्ये जाता येईन, कमेंट करता येतील, सर्वांच्या लाईव्हमध्ये प्रेझेंटी देता येईल. पण कसं राहतं ना, आपण थोडी लाईव्ह घेता मग थोडं नेट वाचवणं पडते सर्वांच्या लाईव्हमध्ये जायला थोडा थोडा वेळ, कारण सर्व आपल्याला सपोर्ट करतात, आपलं पण काम आहे सर्वांना सपोर्ट करणं. पण आज थोडा प्रॉ बाहेर बी गेलेली होती मी आणि नेट पण माझं दुपारीच संपून गेलं पुरं नेट, म्हणजे बॅलेन्स संपलं. बॅलेन्स टाकणं पडेल आता. नेट मोबाईलमधलं बॅलन्सच संपून गेलं, एक महिन्याचं होतं टाकलेलं.
मोनाली म्हणते मला पण नेट पाहिजे. <laughs> हो हो मोना, नक्कीच ऑनलाईन नेट पाठवता मच्छिंद्र दादा, घेऊन घेजो मोना, मी पण घेते थोडं आणि तू पण घे, दोघांनी दोघींना पण पाठवता मच्छिंद्र दादा. ज्योतिताई म्हणताय ताई रिया मस्त आहे, झोपली ती. हो का ताई, मस्त आहे ना, झोपली पण. अरे वा. माऊ नाही झोपली अजून. तुमची माऊ कुठं आहे? माऊ खेळते. माऊ नाही झोपली ताई अजून. माऊ बारा एक एक दीडचा टाइम आहे माऊचा झोप्याचा. माऊ खूप लेट झोपते. <laughs> मच्छिंद्र दादा म्हणतात संगीता ताई सॉरी, राग आला असेल तर. <laughs> नाही नाही दादा, म्हणजे मजाक करते आपल्या संगीता ताई पण तुमची. राग वगैरे नाही आला संगीता ताईला. ताई पण तुमची मजाक घेता आणि मच्छिंद्र दादांना मजाक करायची सवय आहे, त्यांना पण माहिती आहे. राग वगैरे नाही आला आपल्या संगीता ताईंना. ते पण तुमची मजाकच घेत आहे मच्छिंद्र दादा. मोनाली नमस्कार करते सर्वांना. नमस्कार मोना. चला पटपट सर्वजण लाईव्हला लाईक करा, छान छान मेसेज करा, पटपट मेसेज करा, सपोर्ट करा. मच्छिंद्र दादा म्हणता हो ताई नक्कीच पाठवणार, आपली चोवीस तास सेवा आहे ताई. <laughs> मच्छिंद्र दादा नक्कीच नक्की पाठवून द्या, चोवीस तास सेवा आहे, नक्कीच <laughs> नक्की पाठवून द्या. मच्छिंद्र दादा तुम्ही आज पण नाही आले माझ्या लाईव्हला. संगीताताई तुमची लाईव्ह होती ना आज. मच्छिंद्र दादा तुम्ही संगीताताईच्या लाईव्हला का नाही गेले असे आपल्या संगीताताई विचारताय. आपले गजानन दादा आले. हाय माऊ, हाय हाय मामा, गजानन मामा स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं का गजानन मामा? माऊ अशी विचारते. आणि कसे आहे तुम्ही, मस्त आहे ना? खूप दिवसातून लाईव्हमध्ये आले तर माऊ विचारते मामा कसे आहे. सविताताई म्हणताय मी आहे बरं अजून. हो हो सविताताई, तुमची लाईट येईपर्यंत तुम्ही जाणार नाहीये सविताताई, मला माहिती आहे. <laughs> लाईट येईपर्यंत आपल्या सविताताई ऑनलाईन जाणार नाही आहेत. गजानन दादा म्हणता welcome मनीषाताई, welcome Gajanan दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही? आणि खूप दिवसातून लाईव्हमध्ये आले, कुठं काम वगैरे बिझी होते का गजानन दादा? गजानन दादा म्हणता हाय भुसावळ, हाय हाय. <laughs> चला लाईव्हला लाईक करा आणि छान छान मेसेज करा, सपोर्ट करा.
आणि असाच सपोर्ट राहू द्या सगळे बहीण भाऊ माझ्यावरती. माझे नेट दिवसभर चालत नाही आणि आता मस्त चालते. <laughs> त्या ते नेटला माहिती आहे ताई की मनीषा ताईची लाईव्ह असते रात्री, म्हणून मला चालू दे चांगलं, म्हणून ते नेट चालू राहिलं तुमचं रात्री. <laughs> दिवसभर गोल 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 फिरतं तुमचं नेट आणि रात्री चांगलं चालतं. रात्री ऑनलाईन राहत जा तुम्ही, दिवसभर ऑफलाईन राहत जा सविताताई, आणि रात्रभर ऑनलाईन राहत जा आणि दिवसभर झोपा काढत जा आणि ऑफलाईन राहत जा. <laughs> नेटचा फायदा, चोवीस तास सेवा आहे सविताताईची नेटची. कोणाला पाहिजे नक्की सविताताईच्या नेटची घेऊन घ्या. गजानन दादा म्हणता माऊची खूप आठवण येते. हो का दादा, दाखवते मी माऊला पण तुम्हाला. माऊ माऊला दाखवते मी थोड्या वेळाने. माऊ आता खिडकीमध्ये खेळते. मच्छिंद्र दादा म्हणताय ताई मी जरा भाजी मार्केटला गेलो होतो ग ताई. ते त्या टायमाला भाजी मार्केटला गेले होते ताई. तुमचे पाच वाजता लाईव्ह राहते ना म संगीता ताई. मच्छिंद्र दादा म्हणतात संगीताताई नमस्कार. संगीताताई म्हणतात जाऊ द्या जाऊ द्या मच्छिंद्र दादा. शेतकरी म्हणतात सविता ताई सर्दी बरी कर भो लवकर, सगळीकडे तुझ्या सर्दीचीच चर्चा आहे. <laughs> हो ना, सर्दी ताई साई ताईला ताईची तब्येत खूप खराब होती काल, ती सर्दी खूप जाम झालेली होती ताईला. आता बरी आहे का सविता ताई सर्दी? काल ती खूप चर्चा झाली या टायमाला माझ्या लाईव्हमध्ये तुझ्या सर्दीची.
अरे बेटा म्हटली का तू?
आता बरी आहे का तब्येत? सर्दी जा बसली का ताई थोडी? बापरे, मोबाईल संकट घराबाहेर मग. <laughs> हो तेच म्हणते ना, घराबाहेर <laughs> मोबाईलचं संकट आहे तुमचं घराबाहेर. तुमच्या लाईव्हवर आले नाही. सविताताईच्या लाईव्हला ज्योतिताई पण गेल्या नाही असे सविताताई विचारता. आणि खरं सांगते माझं नेट नाही आहे, मी म्हणून आज कोणाच्या लाईव्हमध्ये आली नाही. माझं बॅलन्स संपलेलं होतं. मी आता पण वायफाय घेतला आणि लाईव्ह चालू राहिली. तर प्लीज सर्व समजून घ्या की मी आज का बरं नाही आली सर्वांच्या लाईव्हमध्ये. माझ्याकडे बॅलन्सच नव्हतं म्हणून मी कोणाच्या लाईव्हमध्ये आली नाही. <laughs> संगीताताई म्हणतात ज्योतिताई नमस्कार. गजानन दादा म्हणतात संगीताताई नमस्कार. मच्छिंद्र दादा म्हणतात ज्योतिताई नमस्कार. संगीताताई म्हणतात गजानन दादा नमस्कार. माऊ आहे का? माऊल दाखव. हे पडदा काढा थोडा. हा गजानन दादा दादा बघा माऊला. माऊ माऊ मामाला दाखव, मामाला हाय कर. माऊ त्याच्या मागे खेळते दादा ती. अरे पड.
तर संगीता मावशीला हाय नमस्कार करताय मच्छिंद्र दादा. संगीता ताई गजानन दादाला नमस्कार करताय. शेतकरी दादा म्हणतात, चला बाय, गुड नाईट. हो हो शेतकरी दादा, बाय, गुड नाईट. मी पण करते थोड्या वेळात लाईव्ह लाईव्ह बंद. झोप मग शेतकरी. सगळीकडे वा वा, मी नाही पण सर्दी वा. ज्योतिताई म्हणता मी नाही आहे पण सर्दी व्हायरल नाही करत मी. सविताताई म्हणता व्हायरल व्हायरल नाही, वायर व्हायरस झालताय ना, कोरोना व्हायरस ती व्हायरल. माऊ हाय, हे बघा दादा हाय. यशी बाऊ बाऊ खेळते गजानन दादा माऊ, त्याच्यामुळे थोडी हे करते. मच्छिंद्र दादा म्हणता लाईक करा, छान छान कमेंट करा, सबस्क्राईब करा, पण वाई डायरेक्ट ढगात पाठवून देते मी. त्या कमेंट डायरेक्ट ढगात पाठवून देते आणि मनोज दादा पण डायरेक्ट ढगात पाठवून देता. तर सर्वजण बघा, छान छान कमेंट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट छान छान करा, सपोर्ट करा. ज्योतिताई म्हणताय गजानन दादा नमस्कार, सपोर्ट करा. हो आपल्या ज्योतिताई सर्वजण. सविताताई म्हणतात सर्वांना नमस्कार. हा आपल्या सविताताई सर्वांना नमस्कार करताय. ज्योतिताई म्हणता मच्छिंद्र दादा नमस्कार, सपोर्ट करा. हो ताई, मच्छिंद्र दादांनी केलेलं आहे वाटतं तुम्हाला सपोर्ट. मच्छिंद्र दादा आपल्या ज्योतिताईंना पण सपोर्ट करा. आणि खेळते चालू आहे तिचं खेळणं, हे काढू दे ते काढू दे चालू आहे गजानन दादा माऊचं. माऊनं पण मिस केला आणि मी पण म्हटलं गजानन दादा आले नाही खूप दिवस लाईव्हमध्ये, तर माऊ पण मिस करत होती. सविताताई म्हणताय ज्योतिताई काही नाही, नेट नव्हतं आज चालत. सविताताईंचं नेट वगैरे चालत नव्हतं म्हणून सविताताई आता खूप चालते नेट रातचं. रात्री लाईव्ह घेऊन घ्या ताई एक. <laughs> दिवसभर चाललं नाही जो सविताताईचं नेट आणि आता लाईट पण गेलेली आहे म्हणून ताई ऑनलाईन आहे. आणि बाय, thank you मावशी, thank you Sangeeta ताई. संगीताताई म्हणताय ओके बाय ताई, गुड नाईट, टेक केअर. हो हो संगीताताई, bye, good night, take care, काळजी घ्या आणि व्यवस्थित घरी जा जा.
काय ना पन्नी फाड.
लोकांना ठेवून द्या ते आतमध्ये.
तीन फाडली ते.
माऊ नको बेटा, नको पन्नी वगैरे नको फाळू. ज्योतिताई म्हणता मनीषा ताई नेट संपलं वाटतं, गोल गोल फिरतंय. हो का ताई? हो नेट म्हणजे वायफाय कनेक्ट केला ना मी मो दुसऱ्या मोबाईलचा, त्याच्यामुळे थोडं गोल गोल फिरतंय. दुसऱ्या मोबाईलचा नेट म्हणजे वायफाय घेतलेला आहे, त्याच्यामुळे चालू बंद होत आहे ते. सविता ताई चला लाईट काही येत नाही भो, आम्ही जातो आता, गुड नाईट. <laughs> हो हो सविता ताई चला बाय, गुड नाईट. मी पण जाते आता, चला बाय, गुड नाईट. झोपा आता, लाईट काही येणार नाही, पण रात्रभर जागून काही भेटणार नाही. सकाळी लगेच ड्युटी चालू होईल सविता ताईची. ड्युटीमध्ये तर सविताताईंना जाणंच पडतं, त्याच्यामुळे लाईट येऊ ना येऊ पण त्यांची ड्युटी काही बंद होणार नाही. तर झोपा सविताताई.
द्या थोडा वेळ जाऊ द्या, लावीन मी दुसरी पण. बाय सर्वांना. आपल्या संगीता ताई म्हणता हो ताई नक्कीच.
हम्म?
हो ताई नक्कीच, व्यवस्थित जा जा ताई. संगीता ताई म्हणता बाय सर्वांना. बाय करताय आपल्या संगीता ताई सर्वांना. द्या ना, द्या थोडा वेळ द्या. ते नका द्या, ते तोंडात घालीन ना. ज्योतिताई म्हणता ओके मच्छिंद्र दादा धन्यवाद. सविताताई म्हणता चॅनल आहे का मच्छिंद्र दादाचं? हो सविताताई चॅनल आहे मच्छिंद्र दादाचं.
काय ते का मामा?
माझी ताई नाही आली का आज? दिव्यानी ताई नाही नाही आज नाही आल्या आपल्या दिव्यानी ताई, कारण त्यांची लाईव्ह पण खूप चालू होती आज दुपारी. मी केली होती त्यांच्या लाईव्हमध्ये. आज दिव्यानी ताई नाही आल्या, आज सुट्टी घेतली दिव्यानी ताई. मी लाईव्ह थोडी लेट चालू केली मच्छिंद्र दादा, तर त्यांना वाटलं असेल की आज ताई काही लाईव्ह घेत नाही, नाहीतर दिव्यानी ताई येता लाईव्हला. पण मी लाईट लाईव्ह थोडी लेट चालू केली म्हणून त्यांना वाटलं असेल की ताई काही लाईव्ह घेता नाही आज, त्याच्यामुळे पण नाही आल्या असतील ताई. ज्योतिताई म्हणता बाबा सर्व यूट्यूब फॅमिली. <laughs> बाबा सर्व यूट्यूब फॅमिली. हो हो ताई, सर्व यूट्यूब फॅमिली आहे आपले सर्व. ज्योतिताईंना सपोर्ट करा आणि त्यांच्या नवीन चॅनलला पण सपोर्ट करा आणि जुन्या चॅनलला पण सपोर्ट करा. छान छान कॉमेडी व्हिडिओ आहे त्यांचे, व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा त्यांच्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. ज्योतिताईच्या दोन्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा, दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. एकाचा नांदा धरला की एकाचाच धरते ती.
हा, मी देतो, मी देतो. कोण आहे?
लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा.
हा, उम्मा घे, उम्मा, उम्मा घे बेटा, उम्मा, उम्मा घे, उम्मा घे, उम्मा.
ज्योतिताई नमस्कार करताय, धन्यवाद म्हणताय ते.
उम्मा घे, उम्मा. त्याच्याने उम्मा घे.
हम्म, गोल गोल फिरते, नेट नाही येत आहे.
झालाय कंप्लीट. हे पारे बेटा, कोण आहे?
एवढ्या लवकर कसं काय झालं अशी? हम्म.
रक्त का मॅडम?
अ हम्म.
अरे झाला ना का?
तेच पाहते ना, एक मिनिट थांबा.
ज्योतिताई, तुमच्या लाईव्ह केव्हा असतो, टाईम सांगा प्लीज. ज्योतिताईचं लाईव्ह थोडा प्रॉब्लेम आला दादा चॅनलमध्ये, गजानन दादा. तर ज्योतिताईचा लाईव्ह बंद झालेला आहे यूट्यूबकडून, लाईव्ह बंद केलेला आहे त्यांचा. थोडं प्रॉब्लेम आला गजानन दादा लाईव्हला, लाईक व कॉपी राईटचा आलेला आहे आणि ऑफ बंद झालेला आहे त्यांचा लाईव्ह.